वटपौर्णिमा स्पेशल व्लॉग, सण सौभाग्याचा. Welcome to Saumaushiv vlogs.
Hi, good morning. कशा सगळे? Welcome to my vlog. आज आहे वटपौर्णिमा, 10 जून. त्याच्या सो आज छानपैकी मस्त रेडी होऊन छानपैकी पूजा करायला जाणार आहे. त्याआधी आपण सकाळ मस्तपैकी उठून फ्रेश झालेलो आहोत 7 वाजता. सो आता करूयात आपण जेवणाला सुरुवात. जेवणाला सुरुवात झाल्यानंतर थोडंफार माऊची तयारी करायची आहे. माऊची स्कूल आहे. सो माऊला स्कूलची तयारी करून माऊला पाठवायचं आहे स्कूलमध्ये. मग आपण जे काय असेल ते तयारी करू. मग आपण जाणार आहोत पूजा करायला. सो चला, आता तर पहिलं जेवणाला सुरुवात करूया. आधी ते लावलेलं आहे. सो आता फटाफट फटाफट करूया तयारी. माऊचं स्कूलचं टायमिंग देखील होईल आता. सो चला.
सो चला, सर्वप्रथम केलेली आहे पीठ मळ. पहिलं तर कुकर लावलेला आहे, भात शिजत घातलेला आहे, नंतर घेतली पीठ मळायला घेतलेलं आहे. फटाफट फटाफट एकदम फास्ट व्हिडिओ पळवलेला आहे इकडे. <laughs> फटाफट फटाफट पीठ मळून घेतलेलं आहे. लवकर उठलं त्यामुळे काय फटाफट कामं पण झाली, पाणी वगैरे सगळं. माऊला स्कूलला देखील जायचं होतं. स्कूलच्या टायमिंगच्या आत जेवण लगेच तयार पाहिलं होतं मला. फायनली ते होत झालं आहे. आता मस्तपैकी कांदा वगैरे चिरून मस्तपैकी भाजी आता टाकलेली आहे गवारची, ती पण मस्तपैकी कांदा विंदा कचकच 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 कांदा कापून मस्तपैकी टाकलेला आहे. मस्त गवार बिवार टाकलेली आहे, छान शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून मसाला मीठ घालून तयार. चला, कुकरचं झाकण काढून आपण त्या कुकरला लावत आहोत मस्तपैकी. तोपर्यंत कुकरची शिटी होत आहे, तोपर्यंत तिकडे ठेवलं आहे. हे काय, आम्ही आता डाळीची तयारी करते लागलीच. मग भाजी झाली की डाळ ठेवायला. सो फटाफट मग तोपर्यंत म्हटलं चपाती लाटून घेऊया. चपातीचं पीठ ऑलरेडी मुरलं होतं चांगलं. तोपर्यंत म्हटलं चपाती लाटून घेऊया. माऊच्या डब्यापुरती एक चपाती बनवली फटाफट फटाफट नेऊन. चपाती छानपैकी मस्त मऊ मऊ झालं होतं, छान मुरलं होतं पीठ मस्तपैकी. 15-20 मिनटं ठेवलं तरी छान मुरतं ते पीठ. मग चपाती एकदम छान होतात खायला, खूप छान वाटतं, कडक नाही होत. सो मस्तपैकी हे माऊची नवीन बॉटल माऊच्या मामाने घेतलेली, बाबू मामाने. त्यानंतर बॉटल झालेली आहे भरून. आता टिफिन बॉक्स भरत आहे माऊचा. चपाती भाजी झालेला आहे. माऊच्या बॅगेत वगैरे इकडे ठेवलेली आहे डाळ करायला. आता लगेच फटाफट फटाफट आता डाळीला पण सुरुवात केलेली आहे. मी मिशोवरनं ते ऑइल डिस्पेन्सर मागवलेलं आहे. ते 2 in 1वालं आहे, म्हणजे ॲक्च्युली आपण ते पोर पण करू शकतो त्याच्यामध्ये आणि ब्रशसुद्धा त्याच्यामधलं वापरू शकतो. सो लगेच जेवण झाल्यानंतर लगेच माऊला घेतलेली आहे तयारी करायला फटाफट, कारण की माऊच्या स्कूलला राहिलेले आहेत फक्त 15 मिनिट्स. सो फटाफट फटाफट माऊची तयारी करायला घेतली. माऊ हसत होती कॅमेरामध्ये सारखे सारखे बघून बघून, म्हणजे मम्मी हे काय करते, मम्मी हे काय करते. <laughs> सो फटाफट माऊ रेडी होते. आता सगळं झालेलं आहे, केस विस विंचून मस्तपैकी. म्हटलं माऊला, म्हटलं माऊ उद्यापासून आपण टू पोईनी येत आहेत का बघूया व्यवस्थित घालता. हेअरबँड लावून तर आपण जातोच, तेल लावलं ना माऊचे केस बरोबर चपाट होऊन जातात. माऊ मला म्हणत होती, मम्मा तू आज एवढं लवकर लवकर का मला उठवलंस? म्हणलं लवकर स्कूलला उशीर झाला म्हटलं, लवकर कुठे उठवलं आहे. सो फायनली माऊचं सगळं रेडी झालेलं आहे. टिकी बिकी आता लावायची आहे छानपैकी. आम्हाला हनवटीवर लावायला आवडत नाही टिकी. चालेल, आमची माऊ रेडी झालेली आहे आणि आता जाऊयात माऊला सोडून. Bye bye.
Bye. छान करा बस. सो चला, बरं झालं माऊला, बापरे सर्दी आहे अजून. माऊला माऊचं पप्पा सोडायला गेलेत स्कूलला. माऊची रेडी होऊन झाली तयारी. आता आपलं देखील जेवण झालेलं आहे. आता पहिलं घरातलं काम आवरूया फटाफट, सगळं कचरा बिचरा, नंतरून तयारी करायला घेऊयात. मग जाऊयात पूजा करायला. इथून माऊ दिसेल, पप्पा तिचं घेऊन जाताना. अजून वेळ आहे, किती वाजले? 9 वाजायला अजून आहेत 3-4 मिनटं, तोपर्यंत पोचतील. चला, फायनली सगळं काम झालं आहे आपलं. आता घरातलं काम आवरूया आणि निघूया. हे बघ, माऊच्या पप्पा आणि माऊ निघाली आहे स्कूलला. ती बघा गेले. गेली स्कूलला. आता करूया आपली सुरुवात कामाला. भेटूयात थोड्या वेळातच. Stay tune. Ready झालेलं आहे. सो आता आपण करूयात ताट तयार आपलं वटपौर्णिमेचं.
प्लेट मस्तपैकी धुवून, पानं छान वडाची धुवून मस्तपैकी त्याच्यात जे काही साहित्य ठेवायचं होतं ते ठेवलेलं आहे, ओटी वगैरे. परत काळे मणी हे बघा, असे मी ओवून घेतले. ते वेगवेगळे ॲक्च्युली एकत्रच असतात फक्त, पण मी ते काल रात्री मस्तपैकी ओवून घेतलेलं आहे. 5-7 मणी फणस घेतलेला आहे छानपैकी.
थोडंसं सात ह्याच्यावरती छान पानांवरती, वड्याच्या पानावरती छान टाकलेलं आहे. ओटी वगैरे, धागा होता, काळे मणी, करवंद, जांभूळ मला भेटलाच नाही. बॅड लक फॉर मी. पण रात्री अक्षरशः स्टेशनला गेलो होतो हे सगळं आणायला. वटपौर्णिमा आहे म्हटल्यावर आदल्या दिवशी खूप महाग होतं हे सगळं आणायला म्हटल्यावर. ह्या फळाला काय बोलतात जरा मला सांगा कमेंटमध्ये. म्हणजे आठवत नाही मला, पण काहीतरी बोलतात त्याला.
चला, अशा प्रकारे आपलं वटपौर्णिमेचं ताट तयार झालेलं आहे.
सो इकडे आपलं रेडी झालेलं आहे ताट आणि इकडे मी रेडी झालेली आहे. कशी दिसते नक्की सांगा. आजचा स्पेशल वटपौर्णिमा स्पेशल लुक. हे आमचे आहो.
गाईज, सो चला, फायनली मी रेडी झालेली आहे. कशी दिसते नक्की सांगा. सो तुम्हाला लुक दाखवते मला. सो मी आज नेसलेली आहे छानपैकी नऊवारी साडी आणि आपलं ताट देखील इकडे तयार आहे. सो आपण आता जाऊयात खाली पूजा करायला. सो चला चला, लवकर लवकर जाऊया. सगळे आलेले आहेत खाली भेटे. खाली आपण निघालेलो आहोत. इकडे सगळ्या छान छान सुंदर सुंदर नटलेले आहेत. बघा, दाखवते तुम्हाला. होय, भारी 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 भारी, मस्त दिसतंय सगळेजण. निकिता भारी दिसते. अय्यो.
सो इकडे माझे मिस्टर शूट करत आहेत सगळं पूर्ण. सो thank you, कारण की ते जर नसते तर मला आज हा पूर्ण व्लॉग टाकायला जमला नसता. सो thank you त्यांना मला हेल्प केल्याबद्दल. इकडे मी पूजा करायला सुरुवात केलेली आहे. मस्तपैकी नैवेद्य वगैरे सगळं रेडी होता. मस्तपैकी व्ह्यू पण छान भेटला. एकदम रस्त्यावरच छान असं वडाचं झाड होतं, सुंदर असं मस्त. आणि पूर्ण लकी लकी चार्म म्हणजे हे आहे की लकी गोष्ट ही आहे की पूर्ण साई म्हणजे साई दर्शन सोसायटीमधले जे लेडीज आहेत ना, ते पूर्ण होते पूजा करायला. बघा, पूर्ण ही गँग पूर्ण साई दर्शन सोसायटीची आहे. नंतर वेगवेगळे फेऱ्या मारण्यापेक्षा सगळे एकत्र व्यवस्थित आलेले फेऱ्या मारतात. पूर्ण साई दर्शन सोसायटीची पूर्ण लेडीज आहेत या.
झाली होती. पाय जाम होत होते, चप्पल नव्हती घातली तरीसुद्धा फोटो काढायची आम्हाला हौस काय कमी होत नाही. काढायचं थोडेफार जोक्स वगैरे पण चालले होते. पण फायनली इकडे आम्ही आता स्टार्ट करत आहोत फेरी मारायला. चला, फायनली आम्ही स्टार्ट केलेला आहे फेऱ्या मारायला छानपैकी.
नारळ सोडत होते तर व्हिडिओ बनवायचे होते.
खाली थोडेफार काचा वगैरे पण होत्या म्हणून पाय वगैरे सांभाळून टाकत होतो.
गाणं बोला. माझा सोन्याचा.
पण बरं वाटलं, छान वाटलं. सगळे एकदम मस्त एकत्र येऊन छान असं फेरी मारताना, वटपौर्णिमा साजरा करताना खूप बरं वाटलं. नाहीतर मग एक एक दोन दोन जण येणार, ते फेरी मारणार, खाली कोणतरी पूजा करत बसणार, असा अडथळा होतो. त्यापेक्षा एकत्र असं केलेलं खूप छान वाटतं. आणि लिटरली ते झालेलं आहे छानपैकी, बघू शकता तुम्ही.
त्या दोघींचा आंबाडा बघा, मम्मीचा आणि मावशींचा.
आमच्या पूर्ण साई दर्शन सोसायटीमधले आहेत सगळ्या ताई.
मम्मीचा बघा आता.
एकावर एक फेऱ्या मारता मारता जोक्स मारत होतो मध्येच. आम्ही जोक्स मारणारे काही कमी नाही बाबा, आमच्याकडे जोक्स काय कमी नसतात. तो फेऱ्या मारता मारता फोटोकडे बघून बघून स्माईल पण येत होती.
कुणाच्याच चेहऱ्यावर हसू नाही आहे.
आला का आवाज? काय आला आवाज? ह्याच्यात इकडे जवळ आहे ना, असं लांबून कसं काय आवाज येईल?
आम्ही फोटोकडे नाही बाबा, आमच्याकडे आमचं पहिलं लक्ष मोबाईलकडे असतं.
कुणाचं आहे? पण पाडलं काय?
पण छान वाटलं, सुंदर पद्धतीने असे छान 7 फेऱ्या चांगल्या प्रकारे पूर्ण झालेले.
तूच पाडला.
खाली ॲक्च्युली मुंग्या होत्या, मुंग्यांनी पण ते पण लाल लाल मुंग्या. ताईचं आमचं शुभांगी ताईचं आमचा दौरा संपला होता 5 फेऱ्यामध्ये, अजून 2 बाकी होते. हा आता 6वा चालू आहे, ही फेरी चालू आहे. तर इकडे जोक झाला मोठा की ताईचं शुभांगी ताईचं संपलं होतं धागा, तर ते अजून त्या ताई आहेत पाठी, ते बोलले माझं घ्या मध्ये, नको. <laughs> ताई म्हटली तुझा नको म्हणा. सो तिने पूर्ण 5 फेरे पूर्ण केले आणि नंतर पाया पडून साईडला झाले.
कॅच केलं. कुठे ठेवलं?
हो.
इथे परत एकदा.
तिच्या पप्पांचा सुद्धा नाही.
सो हा फायनली
माझा मोबाईल नाही पकडत येते.
अहो, तिने स्वतःचा मोबाईल नाही पकडला.
आमचा सहावा फेरा कंप्लीट.
द्या मी नाही झाला, ठेवला मी. कोण नेणार? झालं ना.
आणि हा आमचा सातवा फेरा सुरू झालेला आहे. इकडे सातवा फेरा
अगं काय 700 फेऱ्या मारते की काय?
संपल्यानंतर
तिथे आहे दुसरीकडे ते चांगलं आहे. तिथे गेले एवढी गर्दी आहे, पोरांनी खाली आली परत रिटर्न.
सर्वांनी आपापले धागे धागा गुंडाळलेला आहे. वडाच्या झाडाच्या इथे ठेवलेलं आहे.
थांब माऊ तिकडे. वहिनी किती 700 फेऱ्या?
निकिताची अजून बाकी आहे. वाण द्यायला सुरुवात करूया आता. लक्ष्मीताई, मग शीतलताई. सो इकडे ताई होत्या त्या शुभांगीताई वगैरे. नंतर वडाच्या झाडासोबत एक पीक काढला, मामीसोबत पीक काढलेला आहे वाण देताना. आणि पूर्ण साईदर्शन सोसायटीची गँग. <laughs> नंतर म्हटलं चालताना काढूया. नंतर सोसायटीत आल्यावरती सगळ्यांनी डोक्यावर पदर घेऊन अक्षरशः फोटो काढलेले आहेत. थोडाफार स्वॅग तर हवाच ना. सो सर्व लेडीज मिळून फोटोशूट केलेलं आहे. हे निकिता. सो हे बघा, इथे आम्ही खेळ खेळत होतो. म्हटलं थोडंफार काहीतरी वेगळं बनवूया. म्हणजे आम्ही ॲक्च्युली आम्हाला रील बनवायची होती, पण मी म्हटलं आधी म्हणजे शुभांगी त्याने सजेस्ट केलं होतं की असं छान खेळ करूया आणि नंतर असं करून फुगडी खेळूया, याच्यावर नंतरून तू गाणं टाक. सो असं छानपैकी सजेस्ट केलेलं आणि खूप छानपैकी झालेलं आहे बघा. फटाफट फटाफट फुगड्या पण खेळून झालेल्या आहेत. खूप छान वाटलं. नंतरून आले नऊवारी नऊवारी, ज्यांनी नऊवार नऊवार घातलं होतं त्यांच्या फुगड्या. ॲक्च्युली आम्ही दोघांनीच घातल्या, त्यामुळे आमच्या दोघांचीच फुगडी होती तिकडे. आणि जाम मजा आली. खेळता खेळता गजरा पण पडलेला आहे. अशा प्रकारे मिस्टरांनी फोटोशूट केलं, त्यामुळे मामीनी त्यांना प्रसाद दिलेला आहे. माऊचा फोटो, माऊनी एक पण माझ्यासोबत फोटो नाही काढला आज, पण खूप छान फोटो झालेत, व्हिडिओ झालेत खरंच. सो चला जाऊयात घरी आणि देऊयात मिस्टरांना वाण. बघा.
पाया पडताना किती खुश झाले बघा. पाया पडताना लगेच खुश. काय आशीर्वाद दिला काय माहिती.
बापरे, काय घाम आलाय, मेकअपची पूर्ण वाट लागलेली आहे. सो चला नाही, खूप मजा आली. वाटलं होतं त्यापेक्षा खूप छान पद्धतीने वटपौर्णिमा साजरी झाली. मस्त फोटोज, रील्स सगळं मस्तपैकी झालेलं आहे छानपैकी. सो हे ॲक्च्युली झालं शक्य ते म्हणजे माझ्या मिस्टरमुळे, आहोंमुळे. आज त्यांनी सुट्टी घेतली खास आमच्यासाठी आणि <laughs> छान फोटो सेशन वगैरे मोबाईल तेच हँडल करत होते. So thank you very much, thank you very much. So चला, आता झालं आहे हा उद्या आता आणि मस्तपैकी जेवून घेऊया. सो चला, अशा प्रकारे खूप छान असा वटपौर्णिमेचा सण आपला साजरा झालेला आहे, सुंदर असा. सो चला, मी नक्कीच तुमच्यासोबत सगळं शेअर करेन, शेअर केलेलं आहे. I am sorry, भाऊ दरवाजा वाजतो कोणतरी. सगळं तुमच्यासोबत शेअर केलं आहे, तुम्हाला नक्की आवडेल. खूप छान सर्वांनी सपोर्ट केला. सो चला, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉग घेऊन, नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, आनंदात राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनलला. सो चला, tata, bye bye.
Thanks for watching Saumaushiv Vlogs. Like, subscribe and comment. Press the bell icon for more videos. Ting tang, bye bye.